नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बारामतीमध्ये अजितकाकांना धक्का, सख्या पुतण्या शरद पवारांच्या ताफ्यात. तर मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अजित पवारांनी वेगळी वाट धरल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडलीच, पण पवार गटातही दुरावा निर्माण झाला. बारामतीमध्ये अजित पवारांनी केलेल्या वक्तव्यानंतर त्यांना अधिक खतपाणी घातले गेले. अजित पवार यांनी बारामतीमध्ये मतदारांना भावनिक साथ दिली. त्याचसोबत माझं कुटुंब सोडून पवार कुटुंब माझ्याविरोधात असल्याचा भावनिक डाव अजित पवार अजित पवारांनी खेळला. पण आता शरद पवारांनी अजित पवारांना मोठा धक्का दिला आहे. होय, अजित पवारांचा सख्खा पुतण्या शरद पवारांसोबत निवडणुकीच्या रिंगणात प्रचाराला उभा राहणार. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवार भाजपासोबत घरोबा करत सत्तेत सामील झाले. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हे अजित पवार गटाला मिळाले. मात्र अजित पवारांनी घेतलेला निर्णय हा पवार कुटुंबाला पटलेला नसल्याचे सांगितले जात आहे. दोनच दिवसांपूर्वी अजित पवारांनी जाहीर सभेत सांगितले होते की, माझं कुटुंब सोडून इतर कुटुंबही माझ्या कुटुंबात माझा प्रचार करणार नाही. त्यानंतर काही दिवसातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव युगेंद्र पवार हे बारामतीमध्ये राष्ट्रवादी कॉग्रेस शरदचंद्र पवार यांच्या शहर कार्यालयाला आज सकाळी साडे दहा वाजता भेट देणार आहेत. शरद पवारांचे हात बळकट करण्यासाठी शहर कार्यालयाला उपस्थित राहण्याचे आवाहन युगेंद्र पवार यांनी केले आहे. एकंदरीत आज युगेंद्र पवार हे शहर शरद पवार गटात सामील होत असल्याचे अजित पवारांनी मोठा धक्का मानला जात आहे. रायगड जिल्ह्यात सुनील तटकरे यांना शह देण्यासाठी शरद पवारांनी मोठा डाव खेळला आहे. तर सुनील तटकरे यांचे मोठे भाऊ अनिल तटकरे यांचा राष्ट्रवादी कॉग्रेस पक्ष शरद पवार गटात प्रवेश झाला. पक्षाकडून प्रवेश करतानाच अनिल तटकरे यांना मोठा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली. अनिल तटकरेंच्या पक्षप्रवेशावेळी पक्ष पक्षाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह शेपा शेकापचे आमचा आमदार जयंत पाटील यांना देखील उपस्थित होते. तर बक्षीस वितरण अजित पवार यांनी बक्षीस वितरण इथे अजित पवार यांनी हजेरी लावली होती. परंतु यंदाचा वर्ष या मॅरेथॉनचा शुभारंभ खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते होणार. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.